शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया सर्वात प्रथम बातमी. जिल्ह्यातील 30,000 शेतकरी पेन्शनपासून वंचित राहणार. ई केवायसी अपूर्ण असल्यास पीएम किसान, नमो शेतकरी आणि पेन्शनला सुद्धा मुकणार. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. नुकसानग्रस्त 42,000 शेतकऱ्यांना 69 कोटी रुपयांची मिळणार भरपाई. जिल्हा प्रशासनाकडे निधी प्राप्त. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात अवकाळीने झाले होते नुकसान. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतमाल तारण योजनेतून मिळाला शेतकऱ्यांना आधार. बाजार समित्यांचा उपक्रम. दर घसरल्याने सोयाबीनचे अधिक तारण. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. जिल्ह्यातील 83,779 खातेदारांनी केली ई पीक पाहणी. ई पीक नोंदणी विसरली, सरकारी मदत विसरा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. साहेब, पंचनामे झाले, शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार? अनुदानाची प्रतीक्षा. 3 महिन्यापूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. खरीपात पावसाचा तर रब्बी हंगामात वन्य प्राण्यांचा तडाखा. रब्बी पिकांसह उन्हाळी पिके धोक्यात, शेतकरी झाले हतबल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. ठिबक सिंचनाच्या अनुदानासाठी लाभार्थी शेतकरी मेटाकुटीला. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना लाभार्थ्याकडून चौकशी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आम्हाला पीक कर्ज कधी मिळणार? रब्बीसाठी केवळ 36%च कर्ज वाटप. बैठकांमधील सूचनांचा फरक पडेना. शेतकऱ्यांना बँकेत चकरा, लोकप्रतिनिधीचे दुर्लक्ष. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. हिंगोली जिल्ह्यात अत्यंत 29,000 कार्डधारकांना मिळणार मोफत साडी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. राज्यातील 585 शेतकऱ्यांनी घेतला सलोखा योजनेचा लाभ.